शाहूवाडी तालुक्यातील आढावा बैठक आटोपून येत असताना जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी बांबवडे इथं तलाठी कार्यालयाला भेट दिली. यावेळी नागरिकांना सर्व कागदपत्रे वेळेत पोहोच करण्याच्या सूचना तलाठी वर्गाला देण्यात आल्या. यावेळी बांबवडेचे सरपंच श्री भगतसिंग चौगुले, उपसरपंच श्री दीपक निकम, माजी उपसरपंच श्री सुरेश नारकर, दीपक पाटील यांनी श्री येडगे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी ग्रामस्थांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या. यानंतर बांबवडे प्राथमिक आरोग्य वर्धिनीच्या नूतन इमारतीची पाहणी करण्यात आली. यावेळी अपुऱ्या गोष्टींची पूर्तता करून घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी आरोग्य विभागाला दिल्या. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर HR Nirankari तसेच येथील डॉक्टर मदने, आरोग्य सहाय्यक सुभाष यादव यांच्यासह परिचारिका व कर्मचारी वृंद उपस्थित होता. या संपूर्ण भेटीत प्रांताधिकारी श्री समीर शिंगटे तसेच तहसीलदार श्री रामलिंग चव्हाण यांची उपस्थिती होती.